आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहत आहात. आम्ही राडे करत नाही, विकासाचे मुद्दे मांडतो, अशा पद्धतीचं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साम टीव्हीवर exclusive प्रतिक्रिया देताना केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. ठाण्यातील किसननगर मतदान केंद्रावरती त्यांनी आपलं मतदान केलं आणि यावेळी साम टीव्हीशी बोलताना त्यांनी आपलं हे मत मांडलेलं आहे.
शिंदे आपल्या सोबत आहेत. भाई, काय म्हणाल की महायुती महायुती कोणत्या मुद्द्यावरती आपल्याला मतदान?
विकासाच्या अजेंड्यावर, विकास विकास विकास, विकासाच्या अजेंड्यावर आम्ही निवडणूक लढवतोय. रडीचा डाव आम्ही खेळत नाही, शिव्या शाप आम्ही देत नाही, राडेबाजी आम्ही करत नाही. ज्यांना पराभव दिसू लागला ते राडे करू लागले, शिव्या शाप देऊ लागले. त्यामुळे जनता त्यांना या निवडणुकीत आज धडा शिकवेल आणि कायमचं घरी बसवेल.
राज्यातल्या जनतेला काय आवाहन कराल?
सगळ्यांनी मतदान करावं, लोकशाहीमध्ये आपल्या पत-, मतदानाचा अधिकार बजवावा आणि पुन्हा एकदा ही लोकशाही समृद्ध आणि बलवान करावी.
आम्ही विकासाच्या आम्ही विकासाच्या मुद्द्यावरतीच हे निवडणूक लढवतोय आणि राज्यातले मतदार हे विकासाच्या मुद्द्यावरच आम्हाला मतदान करतील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि त्यांनी राज्यातल्या जनतेला आवाहन देखील केलंय की मतदानाचा हक्क बजवा. कॅमेरामॅन नितीन खरातसह विनय म्हात्रे, Saam T V, Thane.